आता सोशल मीडियाचा वापर अनेक जण करत असतात आणि सोशल मीडियावर अनेक गोष्टी व्हायरलसुद्धा होत असतात. अनेक जण व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम या सगळ्या गोष्टींचा वापर करतात. अगदी त्याच पद्धतीनं एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक पुरुष होता आणि तो पुरुषसुद्धा मोबाईलचा वापर करायचा, मोबाईलमध्ये व्हॉट्सअपसुद्धा वापरत होता. मग ते व्हॉट्सअप वापरत असताना एक दिवस अचानक त्याला मोबाईलमध्ये एक व्हिडिओ आला आणि तो व्हिडिओ त्यानं क्लिक करून पाहिला तर त्या व्हिडिओमध्ये नको त्या अवस्थेमध्ये नको ते कृत्य करताना एक तरुणी दिसत होती आणि ती तरुणी नको तशा पद्धतीनं कपडेसुद्धा काढत होती. मग तो व्हिडिओ पाहून त्या पुरुषाला मोठा धक्का बसला, त्याच्या पायाखालची जमीन सरकली. कारण की मोबाईलमध्ये दिसणारी जी तरुणी होती ती दुसरी तिसरी कोणी नसून त्या पुरुषाची मुलगीच होती. आता तो व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याला मोठा धक्का बसला आणि तो तात्काळ त्या मुलीला घेऊन जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि तक्रार दाखल केली की त्यांच्या मुलीचा कोणीतरी व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला आहे आणि त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. पोलिसांनी तक्रार नोंदवून घेतली, पण मात्र हा व्हिडिओ नेमका कोणी व्हायरल केला आहे, कुठून व्हायरल केला आहे याची माहिती पोलिसांना मिळत नव्हती. पण मात्र अखेर पोलिसांनी शोध घेतला आणि जो व्हिडिओ कोणी व्हायरल केला आहे त्यांना तात्काळ अटक केली, त्यांच्यावर थेट कारवाई केली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच मुंबईतील वसईमधील मोसई पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे 10 ऑगस्ट 2024ची. 10 ऑगस्ट 2024ला पोलिसांनी आरोपींना पकडलेला आहे, तर 11 ऑगस्ट 2024ला कोर्टामध्ये हजर केलेला आहे आणि कोर्टाने त्यांना सजासुद्धा दिलेली आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणाला सुरुवात होते ती म्हणजे 8 जुलै 2024 पासून. 8 जुलै 2024 रोजी या वसई पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहणारा एक पुरुष होता आणि तो पुरुष सोशल मीडियाचा वापर करत असताना त्याचा मोबाईल बघत होता आणि मोबाईल बघत असताना सोशल मीडियावर अनेक प्रकारचे व्हिडिओ येत असतात, काही कॉमेडी, काही हाशी मजाकचे व्हिडिओ येतात. मग त्या पद्धतीनं त्याच्या व्हॉट्सअपवर एक व्हिडिओ आला, त्यानं क्लिक करून पाहिला तर त्या व्हिडिओमध्ये एक तरुणी स्वतःचे कपडे काढताना दिसत होती आणि तो व्हिडिओ आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरलसुद्धा होत होता. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर त्या पुरुषाच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण की त्या व्हिडिओमध्ये दिसणारी जी मुलगी होती, तरुणी होती, ती त्याच पुरुषाची मुलगी होती. आता त्याला मोठा धक्का बसलेला होता आणि मोठा धक्का बसल्यानंतर त्यानं घडलेला प्रकार त्याच्या मुलीला विचारला, पण मात्र तिला काही समजलं नाही की तिचा हा व्हिडिओ नेमका कोणी आणि कधी काढलाय. तिनं स्पष्टपणे उत्तरं दिली नाही. म्हणून बापानं थेट जवळचं वसई पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली, पण मात्र दखल घेतल्यानंतर आता फेसबुकवर, व्हॉट्सअपवर कुठून कुठून व्हिडिओ शेअर केला जातो आणि एक व्हिडिओ आतापर्यंत किती जणांनी शेअर केला आहे, त्याचा मूळ नेमकं काय आहे हे शोधून काढण्यासाठी जरा टाईमच लागतो. म्हणून वसई पोलिसांनी या संबंधित एक जे पत्र आहे, संशयिताची ओळख पटवण्यासाठी एक पत्र जे आहे ते पत्र मीरा भाईंदर वसई विरार पोलीस स्टेशनचे जे सायबर क्राईम आहे यांना पाठवलं आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये मदत करावी अशी विनंती पत्राच्या माध्यमातून केली. आता सायबर क्राईमच्या पोलिसांनी तात्काळ या संपूर्ण व्हिडिओची चौकशी केली की हा व्हिडिओ नेमका सुरुवातीला रेकॉर्ड कुठून झाला आहे आणि सगळ्यात अगोदर नेमका कोणी शेअर केला आहे. पोलिसांनी जेव्हा या संपूर्ण गोष्टी तपासून पाहिल्या तेव्हा पोलिसांना एक क्ल्यू मिळाला की हा जो व्हिडिओ रेकॉर्ड झालेला आहे हा व्हिडिओ स्नॅपचॅट नावाचं एक ॲप्लिकेशन आहे आणि याच ॲप्लिकेशनमधून हा व्हिडिओ रेकॉर्ड झाला आहे, म्हणजे त्याचं स्क्रीन रेकॉर्डिंग करण्यात आलं आहे आणि तिथून तो व्हिडिओ व्हायरल करण्यात आलेला आहे. मग कोणाच्या अकाउंटवरून हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे हे जेव्हा पोलिसांनी हे तपासून पाहिलं तेव्हा एका 19 वर्षीय तरुणाचं नाव समोर आलं. पोलिसांनी त्या IDद्वारे त्या तरुणाचा शोध घेतला, त्याच्यापर्यंत पोहोचले आणि त्याच्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्याला ताब्यात घेतलं आणि पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं. विचारल्यानंतर त्यांना आणखी एक त्याच्या मित्राचं नाव सांगितलं. त्याच्या मित्राचं नाव सांगितल्यानंतर पोलिसांनी त्याचासुद्धा शोध घेतला, त्यालासुद्धा ताब्यात घेतलं आणि आता दोघांना एका ठिकाणी बसून पोलिसांनी घडलेला संपूर्ण प्रकार विचारला आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की त्यांच्याच कॉलेजमध्ये शिकणारी त्यांची एक मैत्रीण होती, त्याच मैत्रिणीला त्याच मुलींना यांनी प्रेमाच्या जाळ्यात, मैत्रीच्या जाळ्यात फसवलेलं होतं आणि या दोघांपैकी एकाने त्या तरुणीला स्नॅपचॅटच्या माध्यमातून बोलणं चालणं सुरू केलेलं होतं आणि मग तिला फसवून फसवून गोड गोड बोलून तिच्याशी नको ते कृत्य करतानाचा व्हिडिओ यांनी शूट केला होता. कारण की त्यानं तिला कपडे काढायला सांगितलेलं होतं, स्वतःचा चेहरा लपवलेला होता आणि या संपूर्ण प्रकरणाची स्क्रीन रेकॉर्डिंग करून व्हिडिओ काढला होता आणि व्हिडिओ काढल्यानंतर तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला होता, व्हॉट्सअपवर अनेकांना पाठवलेला होता. आता व्हॉट्सअपवर पाठवल्यानंतर त्या तरुणीची आजूबाजूच्या परिसरामध्ये व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असल्यामुळं तो व्हिडिओ त्या तरुणीच्या वडिलाला सुद्धा मिळाला. जेव्हा त्यांनी बघितला तेव्हा त्यांच्या पायाखालची वाळूसुद्धा सरकली आणि त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनची धाव घेतली. पोलिसांना गांभीर्यानं दखल घेतल्यामुळं ते जे दोन आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलं आहे आणि त्यांना 11 ऑगस्ट रोजी न्यायालयामध्ये हजर केलं असता या दोघांना 14 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. हे सगळं कशामुळं घडलंय, काय घडलंय? कारण की ज्या पद्धतीनं व्हिडिओ एखादा शूट करतो तो व्हिडिओ व्हायरल करतो, त्यामुळं चुकीचे व्हिडिओ व्हायरल केले नाही पाहिजे. कोणाचा व्हिडिओ काय आहे तो न बघता न समजता शेअरसुद्धा केला नाही पाहिजे. कोणाची बदनामी होत असेल तर तसे असणारे जे व्हिडिओ आहेत ते तात्काळ डिलीट करून टाकले पाहिजेत, नाहीतर एखाने एखाद्याला पाठवला की दुसऱ्यानं दुसऱ्याला पाठवला, अशा पद्धतीनं चुकीचे व्हिडिओ शेअर करणं हा सुद्धा कायद्यानं गुन्हा आहे. त्यामुळं सोशल मीडिया वापरत असताना चुकीचे व्हिडिओ, चुकीच्या पोस्ट जर तुमच्यापर्यंत येत असतील, पोहोचत असतील तर तात्काळ त्या बघितल्यानंतर डिलीट केल्या पाहिजे. चुकीच्या पोस्ट आणि चुकीचे व्हिडिओ कधीही शेअर करून गुन्हा केला नाही पाहिजे, असंच आपलं या ठिकाणी वाटतं. त्यामुळं हे जे अशा पद्धतीने घडणारे घटना आहेत यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.